लोकनिर्णय MAHARASHTRA चा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRA चा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत वर्धा लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
वर्धा लोकसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील वर्धा, आर्वी, देवळी आणि हिंगणघाट आणि अमरावती जिल्ह्यातील धामणगाव आणि मोर्शी अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहाही मतदारसंघांचा विचार केल्यास वर्धा, हिंगणघाट, आर्वी आणि धामणगाव विधानसभेत भाजपाचे आमदार असून देवळीमध्ये CONGRESS तर मोर्शीमध्ये अपक्ष आमदार आहे. हा मतदारसंघ CONGRESSचा बालेकिल्ला राहिला आहे. या मतदारसंघातील तत्कालीन खासदार दिवंगत प्रभा राव यांचं राज्याच्या राजकारणात मोठं नाव होतं. त्यांनी हिमाचल प्रदेशच्या राज्यपाल पदाचीही जबाबदारी सांभाळली होती. यासोबतच तत्कालीन खासदार दत्ता मेघे यांचंही राजकारणासह शैक्षणिक क्षेत्रात तसंच आरोग्य क्षेत्रात मोठं नाव आहे. या दोन्ही मोठ्या नेत्यांनी CONGRESSचा गड राखला होता. परंतु वर्ष 2014 मध्ये या गडाला भाजपाचे खासदार रामदास तडस यांच्या रूपानं खिंडार पडली आणि सत्ता त्यांनी काबीज केली. गेल्या 2 पंचवार्षिकपासून हा लोकसभा मतदारसंघ भाजपाकडे आहे. आत्ताही भाजपानं तिसऱ्यांदा रामदास तडस यांना उमेदवारी दिली आहे. वर्धा जिल्ह्याला ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण सेवाग्राम इथं महात्मा गांधी यांचा आश्रम असून स्वातंत्र्य चळवळीचे ते केंद्रस्थान राहिलं आहे. सोबतच भूदान चळवळीचे प्रणेते आचार्य विनोबा भावे यांचा पवनार इथं धाम नदी तीरावर परमधाम आश्रम आहे. या दोन्ही महात्म्यांच्या पदस्पर्शानं ही भूमी ऐतिहासिक झाली आहे. म्हणून या लोकसभा मतदारसंघाकडेही साऱ्या देशाचं लक्ष लागलं आहे. हा मतदारसंघ आतापर्यंत CONGRESSच्या वाट्याला आला आहे, परंतु यावर्षी प्रथमच या लोकसभा मतदारसंघात CONGRESSचा उमेदवार रिंगणात नाही, कारण CONGRESSनं इथं आपली जागा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गटाला दिली आहे. त्यामुळे CONGRESSचेच आर्वी विधानसभेचे माजी आमदार अमर काळे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून उमेदवारी मिळवली आहे. त्यामुळे आता तडस आणि काळे यांच्यात दुहेरी सामना रंगला आहे. आता तडस हॅट्रिक करणार की काळे बाजी मारणार हे येत्या काळात कळणारच आहे. या मतदारसंघात असलेल्या वैशिष्ट्यांबाबत अधिक माहिती देत आहे राजकीय विश्लेषक प्रफुल्ल व्यास.
वर्धा जिल्ह्याचा राजकीय इतिहास मोठा रंजक आहे. वर्धा जिल्हा CONGRESSचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्याला कारणही तसेच आहे.
स्वातंत्र्य संग्रामाची चळवळ महात्मा गांधींनी सेवाग्राम येथून सुरू केली आणि वर्धा लोकसभा मतदारसंघात वा वर्धा जिल्ह्यात CONGRESS राजकीयदृष्ट्या प्रबळ होत गेली. 1991मध्ये प्रथम माकपाने CONGRESS ला हादरा दिला. त्यानंतर 1996मध्ये पहिल्यांदा वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे कमळ उगवले. केंद्रात आणि MAHARASHTRA त भाजपाची सत्ता आली आणि वर्धा जिल्ह्यातील भाजपाची फळी मजबूत होत गेली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत CONGRESS ला उमेदवारच मिळाला नाही. त्यामुळे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी CONGRESS ला CONGRESSमधून अमर काळे हे उमेदवार आयात करावे लागले. हा मतदारसंघ पक्ष किंवा उमेदवारापेक्षा जातीय राजकारणावर खेळणारा आहे. 24 उमेदवार रिंगणात आहेत, परंतु शरद पवार गटाचे अमर काळे विरुद्ध रामदास तडस अशीच थेट लढत या मतदारसंघात यावेळी होणार आहे. 1951 ते 1989पर्यंत म्हणजे जवळपास 38 वर्ष हा मतदारसंघ CONGRESSच्या ताब्यात होता. 1972मध्ये CONGRESSचे नानाजी कदम देशात दुसऱ्या क्रमांकाचे मतं घेऊन विजयी झाले होते. या मतदारसंघात कमलनयन बजाज 3 वेळा, वसंतराव साठे 3 वेळा CONGRESSच्या तिकिटावर निवडून आले. 1991मध्ये रामचंद्र घंगारे यांनी त्यावेळी पंतप्रधान पदाचे दावेदार असलेले वसंत साठे यांचा पराभव केला आणि CONGRESSच्या विजयाची परंपरा खंडित केली. 1996मध्ये पहिल्यांदा भाजपाच्या तिकिटावर विजय मुंडे विजयी झाले. 1996मध्ये CONGRESSच्या तिकिटावर दत्ता मेघे, 1999मध्ये CONGRESSच्याच तिकिटावर प्रभाराव निवडून आल्या. 2004च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर सुरेश वाघमारे विजयी झाले. 2009मध्ये दत्ता मेघे यांनी CONGRESSच्या तिकिटावर विजय मिळवला होता. त्यानंतर 2014 आणि 2019 या दोन्हीही लोकसभा निवडणुकांमध्ये सलग भाजपाचे रामदास तडस हे विजयी झाले. त्यांना भाजपाने यावेळी तिसऱ्यांदा संधी दिली. यापूर्वी कमलनयन बजाज आणि वसंतराव साठे यांना CONGRESSने उमेदवारी दिली होती आणि ते विजयीसुद्धा झाले होते. वर्धा लोकसभेतील 2024ची निवडणूक मात्र यापूर्वीच्या निवडणुकांपेक्षा टाईट होणार आहे. यावेळी तडस निवडून आल्यास हॅट्रिक करणारे ते तिसरे उमेदवार असतील. यापूर्वी कमलनयन बजाज व वसंतराव साठे यांनीही हॅट्रिक साधली होती. नमस्कार.
2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात 16,74,883 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यात 8,54,903 पुरुष आणि 8,19,937 महिला मतदार आहेत. तर 13 मतदार तृतीयपंथी आहे. 17,508 नवमतदार असून यामध्ये 9,344 युवक तर 8,164 युवतींचा समावेश आहे. हे सर्व पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार बजावणार आहे. यावेळी मतदारसंघातील 85 वर्षांवरील 25,022 मतदार आहे. त्यामध्ये 12 डी नमुना सादर केलेले एकूण मतदार 1,335 आहेत. तसंच 11,824 दिव्यांग मतदार असून 300 दिव्यांग मतदारांनी 12 डी नमुना सादर केला आहे. दिव्यांग आणि 85 वर्षांवरील एकूण 1,635 मतदार गृहमतदान करणार आहे. 2019च्या निवडणुकीत 17,41,900 मतदार होते. यापैकी 10,66,060 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता, तर 87 मतं अवैध ठरली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे रामदास तडस यांनी 5,78,364 मतं मिळवून विजय संपादन केला होता. त्यांनी CONGRESSच्या उमेदवार चारुलता टोकस यांचा पराभव केला. या निवडणुकीत चारुलता टोकस यांना 3,91,173 मतांवरच समाधान मानावं लागलं होतं. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार धनराज वंजारी यांनी 26,452 तर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार शैलेश कुमार अग्रवाल यांनी 36,423 मतं घेतली होती. CONGRESSचा बालेकिल्ला राहिलेल्या या मतदारसंघामध्ये वर्ष 2014मध्ये प्रथमच खासदार रामदास तडस यांनी CONGRESSच्या अंतर्गत कलहाचा फायदा घेऊन मोदी लाटेत विजयश्री खेचून आणला. CONGRESSमध्ये उमेदवारीवरूनच माजी खासदार दत्ता मेघे यांचे सुपुत्र सागर मेघे आणि माजी खासदार दिवंगत प्रभा राव यांच्या सुपुत्री चारुलता टोकस यांच्यात पक्षांतर्गत निवडणूक घेण्याची वेळ आली. या निवडणुकीत सागर मेघे विजयी झाल्यानं त्यांना CONGRESSची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे CONGRESSमध्ये दोन गट पडल्यानं भाजपाला विजय सहज मिळवता आला. या निवडणुकीत भाजपची सत्ता आल्यानंतर आणि CONGRESSच्या अंतर्गत कलहामुळे पराभव स्वीकारावा लागल्यानं दत्ता मेघे यांनी लागलीच भाजपात प्रवेश केला. त्यामुळे जिल्ह्यात भाजपाची ताकद चांगलीच वाढत गेली. ती आज तगायत कायम आहे. त्यानंतर 2019मध्ये भाजपाचे रामदास तडस आणि CONGRESSच्या चारुलता टोकस यांच्यात सामना रंगला. पण मोदी लाट आणि भाजपची वाढलेली ताकद यामध्ये CONGRESSचा सुपडा साफ झाला. हळूहळू विधानसभाही हातच्या गेल्या असून केवळ एकच विधानसभा CONGRESSच्या वाट्याला शिल्लक राहिली. स्थानिक स्वराज्य संस्थाही भाजपानंच काबीज करून आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. आता CONGRESSकडे असलेला लोकसभा मतदारसंघही राष्ट्रवादीकडे गेलाय. त्यामुळे लोकसभेकरता राष्ट्रवादी CONGRESS आणि भाजपात थेट लढत आहे. सुरुवातीला भाजपाचे विद्यमान खासदार रामदास तडस यांना उमेदवारी मिळते की नाही अशी शंका उपस्थित केली जात होती. पण पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या जातीय समीकरणाचा विचार करून तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. दरम्यान रामदास तडस यांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांना समोर ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं आहे. त्यांनी सांगितलं की
अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी झालं. ते रेल्वेचे प्रश्न असो, नॅशनल हायवेचे प्रश्न असो, रेल्वे स्टेशन असो, जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावाला पाणी पोहोचवण्याचं काम केलं. असे अनेक कामं या लोकसभा मतदारसंघामध्ये केली. लॉजिस्टिक पार्कच्या माध्यमातून 1 लाख युवकाला काम या ठिकाणी मिळणार आहे. कधी ना एवढे कामं या मतदारसंघात या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये झाली.
त्यानंतर CONGRESSकडे उमेदवारीकरता चाचपड सुरू झाली. CONGRESSकडून उमेदवारांची नावं पाठवण्यात आली होती, पण ती फायनल होत नसल्यानं उमेदवार लढायला तयार आहेत की नाही असाही प्रश्न उपस्थित होऊ लागला. दरम्यान इंडिया आघाडीतील मित्रपक्षांनी एकत्र येत कोणताही उमेदवार द्या पण सक्षम द्या अशी मागणी पक्षश्रेष्ठींना पत्रातून केली होती. अखेर या सर्व भानगडीनंतर हा मतदारसंघ राष्ट्रवादी CONGRESSला सोडण्यात आला. त्यानंतरही आता राष्ट्रवादीचा उमेदवार कोण म्हणून घासाघाशी सुरू झाली. यानंतर इच्छुकांनी चढाओढ केली, पण पवार साहेबांच्या आदेशानंतर आर्वी विधानसभा मतदारसंघाचे CONGRESSचे माजी आमदार अमर काळे यांचं नाव निश्चित झाल्यानंतर रीतसर राष्ट्रवादी CONGRESSमध्ये प्रवेश करून उमेदवारी स्वीकारली आणि अर्जही दाखल केला. या लोकसभा निवडणुकीत जनतेच्या समस्या समोर घेऊन ते सामोरे जाणार असल्याची प्रतिक्रिया काळे यांनी व्यक्त केली.
वर्धा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हाच माझा अजेंडा आहे. ज्या सेंट्रलच्या ज्या स्कीम्स आहेत, सेंट्रलच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मतदारसंघाचा विकास होणं अपेक्षित आहे, तो सर्वांगीण विकास या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा करण्याच्या संदर्भामध्ये माझा अजेंडा आहे. मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळाचं मोजमाप करून जनता मतदान करणार आहे.
वर्धा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील नेत्यांनी एकत्र येत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगलाय. गांधी यांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या वर्धा जिल्ह्यातील काही मतदारांनी आपल्या प्रतिक्रिया आकाशवाणीकडे व्यक्त केल्या आहे.
माझं नाव विद्या गुजरकर आहे आणि मी चौथ्यांदा लोकसभेसाठी वोटिंग करणार आहे यावेळेस. आणि माझे साधारण मुद्दे राहणार की ओव्हरऑल डेव्हलपमेंट, तुमचं एज्युकेशनची काय व्यवस्था आहे ती, आणि तिसरा मुद्दा साधारण राहणार की हेल्थ फॅसिलिटी तुम्ही काय प्रोव्हाइड करतात. तर साधारण माझे हे तीन मुद्दे राहणार वोटिंगसाठी.
माझं नाव गौरव आहे. वर्धेमध्ये दोन्ही उमेदवार दमदार आहे, पण तरुणांसाठी रोजगार हमी देणाऱ्यालाच मी मतदान करेल. वाढती जनसंख्या, गरमी हे मुद्दे प्रचारात दिसत नाही. वर्धाचा तापमान आणि वाढती लोकसंख्या याचा अंदाज आहेच तुम्हाला. तरुणांसाठी शाश्वत भविष्य आवश्यक आहे. याचा विचार करूनच आपण मतदान केले पाहिजे असं मला तरी वाटते.
नमस्कार, माझे नाव श्रेया संजयराव सोनकुसरे आहे. माझी अपेक्षा ही आहे की सगळ्यांना मी निवेदन करते की सगळ्यांनी मतदान करावं आणि मला असं वाटते की आपल्या देशातील जास्तीत जास्त हा युवा संघ आहे, तर मी सगळ्या युवांनाच आणि सगळ्या लोकांना असं निवेदन करते की त्यांनी मतदानाचा हक्क बजावावा व असा एक उमेदवार निवडावा जो आपल्या समस्या समस्यांवर गंभीरपणे निर्णय घेऊ शकेल आणि आपल्या समस्या सोडवू शकेल.
आपल्याला या जगात हवा असलेला बदल पाहण्यासाठी आपण स्वतः तो बदल असणं आवश्यक आहे, हे महात्मा गांधींनी सांगितलेलं वचन मतदानाच्या बाबतीतही लागू होतं. आपल्याला हवा असलेला बदल हा आपण मतदानाच्या माध्यमातून आणू शकतो. त्यामुळे येत्या 26 एप्रिलला सर्व समाज घटकांनी आपल्या मताधिकाराचा वापर करून आपल्या लोकशाहीला सुदृढ करणं गरजेचं आहे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आत्ताच आपण ऐकलं वर्धा लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
याचे लेखक होते आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी आनंद इंगोले आणि निवेदन केलं होतं हेमांगी कुलकर्णी यांनी.
हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा, दररोज संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान. नमस्कार.